नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत भडंगाची रेसिपी. हा भडंग कसा करतो, आमच्या पद्धतीनं आम्ही हा भडंग केलेला आहे, याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे आहेत देशी चिरमुरे घेतलेले आहेत, यामध्ये थोडंसं जिरं बारीक करून घेतलेले आहे आणि ते यामध्ये टाकलेलं आहे. आता इथे भडंगासाठी घेतलेलं आहे भगवती, लाल कलरची भगवती, घरातील भगवती व आमच्या घरातील चटणी आहे ही, आणि थोडासा केशरी कलर घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे कढईमध्ये शेंगदाणे तळून काढलेले आहेत आणि आता हे शेंगदाणे आपण या चिरमुऱ्यामध्ये घालणार आहोत. आणि आता हा आहे कढीपत्ता, आपण तो सुद्धा तळून घेऊया. यामध्ये आपण घालणार आहोत मीठ, 1.5 चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. आणि ही आहे बारीक केलेली साखर, ही साखर सुद्धा आपण या चिरमुऱ्यामध्येच मिक्स करून घेणार आहोत. ही साखर तेलामध्ये घालायची नाहीये कारण त्याच्या गाठी होतात. हा पहा, हा कढीपत्ता तळून घेतलेला आहे आणि हा या चिरमुऱ्यामध्ये घातलेला आहे. आता हे चिरमुरे मिक्स करून घेतलेले आहेत. शेंगदाणे, कढीपत्ता, जिरे, साखर, मीठ हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लसूण पण यामध्येच घालायचं आहे तळून. हा लसूण आहे.
निसटतंय म्हणजे
आता या कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हे तेल कडवून थंड करायचं आहे आणि थंड झाल्यानंतर त्यामध्ये चटणी आणि भगवती टाकायची आहे. यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे आणि आपण जिरपूड करून घेतलेलीच आहे ती सुद्धा या तेलामध्ये घालणार आहोत आपण. थोडंसं तीळ घेतलेलं आहे 2 चमचे, ते तीळ सुद्धा आपण तेलामध्ये घालणार आहोत. आणि हे थंड झाल्यानंतर आपण यामध्ये चटणी घालणार आहोत, तेलामध्ये घालून घेणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण चिरमुऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हॅलो की
होय, काल परवा दिवशी आणलेला. गणेश चढवायला लागतो.
खूप छान आणि मस्त असा भडंग तयार झालेला आहे आणि या भडंगाला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, लाल असा कलर आलेला आहे याला.
साखरला लागते मीठ.
अशा पद्धतीने हे भडंगाची रेसिपी आम्ही करतो.
साखर टाकलं.
तुम्ही भडंग कसा करता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.